हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आज अजून एका नवीन दिवसाची नवीन सुरुवात होती आहे. बाकी सगळे घरातले काम आवरून घ्यायचे आणि नंतर देवपूजेची तयारी. दीप अमावस्या आहे आज, त्यामुळं दिवे सगळे काढावे लागतील, सगळे क्लीन करावे लागतील. कारण क्लीन करून जरी दिवे ठेवले तरी ते नंतर एक 2-3 महिने काढले की ते परत काळपट पडलेले असतात आणि पितांबरीने परत ते क्लीन करावेच लागतात. हा आरवचा टिफिन आहे स्कूलचा प्लास्टिकचा, तो मला अजिबात आवडत नाही, पण आता पर्याय नाही, त्यामुळे त्याला तोच द्यावा लागतो आहे, कारण दुसरा स्टीलचा टिफिन असा 2 कप्प्याचा भेटतच नाही आहे. तर भांडे घासते पटपट पटपट आणि व्हिडिओ फास्ट केला आहे मी, कारण की एवढा मोठा व्हिडिओ तुम्ही बघणार नाही म्हणून. आणि फ्रंट कॅमेरा सुरू आहे, त्यामुळं सगळं माझं उलट्या हाताने दिसते, म्हणजे डाव्या हाताने शूटिंग करते आहे मी, काम करते डाव्या हाताने असं दिसते तुम्हाला, तर असं काही नाही आहे. पूजा करताना पण माझा हा डावाच हात पुढे आला आहे, त्यामुळे तुम्ही सगळेजण म्हणसाल की डाव्या हाताने कसं काय करते सगळं, म्हणून अगोदरच सांगते की फ्रंट कॅमेरा आहे. असो, तर घरातलं सगळं काम उरकायचे आणि नंतर पूजेची तयारी करायची. तर घरातलं काम आवरता आवरता एका विषयावरती तुमच्याशी बोलायचं होतं, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ पण होईल आणि बोलून पण होईल. जर 10पैकी 2 जरी ताईंनी माझा व्हिडिओ बघितला आणि त्यांना जर माझे विचार पटले तर व्हिडिओचं सार्थक झालं असं समजेल मी. कारण की आत्ता सध्या असं आहे की काय प्रॉब्लेम झाला आहे मला पण माहीत नाही, पण यूट्यूबचे व्हिडिओ माझे व्हायरल होत नाही आहेत. मागच्या आठवड्यातल्या व्हिडिओना चांगला म्हणजे 100 क्रॉस व्ह्यूज येत होते आणि आत्ता असं झालं आहे की व्ह्यूजच येत नाही आहेत. 5-6 दिवस झाले मी रोज व्हिडिओ अपलोड करते, पण व्ह्यूज येत नाही आहेत व्हिडिओला. आणि म्हणजे एक असं जर व्ह्यूज नाही आल्या, वॉच टाईम नाही वाढला, तर मग असं वाटतं की, कारण की माझा 2च तास वॉच टाईम होता आणि 2 तासावरून 31 तास माझा एकदम फास्ट झाला. आणि असं काहीच नाही, म्हणजे हे अचिव्हमेंट काहीच नाही, 0% पण नाही आहे. पण एक वाटतं ना माणसाला की एक जरी सबस्क्रायबर ॲड झाला तर एक वेगळाच आनंद असतो आपल्याला. तर वॉच टाईम वाढतच नाही आणि व्ह्यूजसुद्धा माझ्या 15-16 15-16 अशाच यायला लागलेल्या आहेत. काय प्रॉब्लेम झाला आहे नाही माहीत. तरी पण मी काल थोडंसं डिमोटिवेट झाले होते, म्हणजे मीच थोडे नाराज झाले होते, यार एवढं आपण व्हिडिओ करतो, एवढं व्हिडिओ बनवायचा, तो तयार करायचा. आत्ता मी हाच व्हिडिओ 11 मिनटाचा टाकला आहे, तो व्हिडिओ माझा 1 तास 28 मिनटाचा होता. तो मी ट्रिम करून जे फक्त पॉईंट आहेत ते पॉईंट घेऊन कट करून करून एडिटिंग करून हा व्हिडिओ माझा 1.5 तासावरून मी 11 मिनटावरती आणला आहे. आणि ज्या ताई ब्लॉग करतात किंवा जे व्हिडिओ बनवतात रोज आणि एडिटिंग करावं लागतं ज्यांना, त्यांनाच माहिती आहे की व्हिडिओ करण्याच्या पाठीमागं किती कष्ट लागतं.
आणि जरी आपण कॅमेरा पकडून समोर जरी बोलत असलो ना कॅमेराच्या आणि लगेच अपलोड केला व्हिडिओ, पण ते बोलायला ते फेस एकदम कॅमेरासमोर येणं, ते सगळं फेस करणं, बोलणं एकदम कॉन्फिडन्सने, ह्यालासुद्धा मेहनत लागते. आणि हे ब्लॉग बनवून ते एडिट करून अपलोड करायलासुद्धा मेहनत लागते. आणि एवढं सगळं करून जर आपल्या व्हिडिओला व्ह्यूज जर येत नसतील तर मग थोडंसं डिमोटिवेट होतं. पण नाही व्हायचं डिमोटिवेट. आणि परत ठरवलं की नाही डिमोटिवेट व्हायचं, नाराज व्हायचं नाही, परत नव्याने व्हिडिओ करायचे. आज नाही व्हायरल होणार, उद्या नाही होणार, परवा तरी होईल, चौथा पाचवा तरी व्हिडिओ व्हायरल होईल, असा विचार करून मी आज सकाळी पुन्हा व्हिडिओला सुरुवात केली. काल व्हिडिओ नव्हताच केला काही, कारण मी सांगितलं कारण तुम्हाला. आणि मग आज परत नवीन सुरुवात केली व्हिडिओला. म्हटलं चला आज व्हिडिओ टाकून बघू आपण, व्हायरल झाला तर झाला आणि नाही झाला तर परत होईल, उद्या होईल, परवा होईल, म्हणून आज व्हिडिओ टाकत राहायचे. एक नाही दिवस तरी सक्सेस मिळेलच, डिमोटिवेट व्हायचं नाही. आणि म्हणजे काय प्रॉब्लेम होतो की असं वाटतं की अरे बाबा त्यांच्या व्हिडिओची क्वालिटी किती छान आहे, त्यांच्याकडे चांगला मोबाईल असेल, आपल्याकडे मोबाईल चांगला नाही आहे, त्यामुळं आपल्या व्हिडिओची जरा क्वालिटी जरा जे व्हिडिओ क्लिअरिटी जरा असते ती येत नाही व्हिडिओला आपल्या त्यांच्यासारखी. पण आता व्हिडिओ नाही म्हणून आता व्हिडिओ बनवण्यासाठी क्लिअरिटी नाही आहे म्हणून व्हिडिओ बनवण्यासाठी आपण म्हणजे आयफोन तर घेऊ शकत नाही लगेच. की असं पण नाही की मला व्हिडिओ करायचे ते यूट्यूबला तर मी चांगल्या क्वालिटीचा आधी मोबाईल घेते, चांगलं स्टँड घेते, असं नाही होऊ शकत. ह्यातूनच सुरुवात करायची आहे. जशा जो मोबाईल आहे त्यातच व्हिडिओ करायचा, त्यातूनच पुढे जायचं. आपलं पण चॅनल एक ना एक दिवस तरी ग्रो होणार, स्वामींवर विश्वास आहे. आणि थोडंसं चेंजेस करायचा प्रयत्न आपणच केला पाहिजे असा विचार केला आहे मी परत. आणि आज परत व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर असो, आणि नवीन चॅनल आहे म्हणून शक्यतो नवीन चॅनल चला जाऊ देत, मग व्हिडिओ आला, व्हिडिओ कोणाला दिसला तर पटकन ओपन करतात, व्ह्यूज म्हणजे व्ह्यू करतो, व्हिडिओ व्ह्यू करतात ते, आणि 1-2 सेकंद बघतात आणि काय चला जाऊ देत, काय नाही एवढं खास बघण्यासारखं म्हणून लगेच स्वॅप करून टाकतात. असं करत मग व्हिडिओ 2-3 ठिकाणी गेला, त्यांनी वरती स्वॅप करून टाकला व्हिडिओ की त्याचं रँकिंग आपलं डाऊन होतं आणि तो व्हिडिओ काय वरती पटकन फास्ट व्हायरल होतच नाही. असं होऊन होऊन माझा व्हिडिओ मला वाटतं की ते व्हायरलच होत नाहीत व्हिडिओ. 15-16, ते पण 15-16 जे कंपल्सरी जे सबस्क्रायबर आहेत ते बघत असतील, व्ह्यू करत असतील आणि स्क्रोल करत असतील वरती, त्याच्यामुळं मग माझे व्हिडिओ ते व्हायरल होत नाही आहेत. तर मला हे सांगायचं आहे की तुम्हाला नाही ना बघायचा व्हिडिओ, बघू नका. किंवा आपण पण कोणाला ना सांगायचं नाही की माझा व्हिडिओ बघा आणि माझा व्हिडिओ बघा. ज्यांना बघायचं आहे ते बघतील, ज्यांना नाही बघायचं ते नाही बघतील. आणि ज्यांना खरंच नसेल बघायचं व्हिडिओ त्यांनी व्हिडिओ बघू नका. पण फक्त व्हिडिओ ओपन करून पुढे स्वाईप करू नका. तुम्हाला बघायचं नसेल तर व्हिडिओ ओपन करून मोबाईल बाजूला ठेवून द्या. तो 5-6 मिनटाचा किंवा 10 मिनटाचा व्हिडिओ चालू द्यात आणि नंतर तुम्ही म्हणजे तुमचं काय असेल ते काम करा, जर तुम्हाला बघायची इच्छा नसेल तर. नाहीतर एकतर तो व्हिडिओ ओपनच करू नका, कारण की एवढं डिमोटिवेशन होतं. आणि खरं सांगते तुम्हाला की जे ब्लॉग बनवतात त्यांनाच त्याचं कष्ट माहिती आहे.
आता हा माझा व्हिडिओ बघून ज्या खरंच ताई व्हिडिओ रोज बनवतात, ब्लॉग बनवतात, त्या ताईंना माझं काय म्हणायचं आहे ते मला ते माझं मत त्यांना समजेल आणि त्यांना पटेल पण. पण जे लोक फक्त मोबाईल बघतात टाईमपास म्हणून, त्यांना म्हणणार काय बोलती ही फालतू, असंच बोलणार. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एकतर व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही बघायला तर बघू नका, आणि बघितला तर निगेटिव्ह कमेंट खरंच करू नका. कारण की निगेटिव्ह कमेंट जर वाचली ना तर पूर्ण माणूस ब्लँक होतो. एकतर एक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपला फेस दाखवून सगळ्या घरातल्या रिअल गोष्टी सगळ्या कॅमेऱ्यासमोर दाखवतो आपण. ह्यासाठी अगोदर आपल्या मनामध्ये इतका मोठा कॉन्फिडन्स तयार करून आपण हे सगळं जर सुरुवात केलेली असती आणि त्या एका निगेटिव्ह कमेंटमुळं सगळं सगळं म्हणजे सगळं स्लिप होतं एकदम, की नको हे करायला, नको हे करायला म्हणून. त्यामुळं निगेटिव्ह कमेंट ॲटलिस्ट करू नका. तुम्हाला काही करायचं नाही तर करू नका. तर ठीक आहे, असो, हे होणारच. आपण ज्या क्षेत्रात पाऊल ठेवलं तिथं ह्या गोष्टी फेस कराव्याच लागणार आहेत. तर आरवने आज देवपूजा केलेली होती. आरव मी करत होते देवपूजा, त्यामुळे आरव मध्ये मध्ये आला येत होता देवपूजा करायची म्हणून. मग अर्धा तासाच्या कामाला 1 तास 1.5 तास लागतो मला. मग ह्याला इकडे मी दुसरं खेळायला दिलं आणि बाकीची पूजा वगैरे मी करून घेतली पटपट. अजून दिवे वगैरे सगळे घासायचेत, काढायचेत, सम्यावरती काढून ठेवले आहेत त्या काढाव्या लागतील, त्या घासाव्या लागतील. कारण की मला फक्त उद्या अमावस्या आहे हे माहीत होतं, पण दीप अमावस्या आहे हे माझ्या लक्षात आलंच नाही. कारण की 2 दिवस झालं मी जरा दुसऱ्या कामात बिझी असल्यामुळे मला फक्त एवढं माहीत होतं की उद्या अमावस्या अमावस्या आहे. आणि मला बाजूच्या ताईंनी सांगितलं मला की आज दीप अमावस्या आहे. मग माझ्या लक्षात आलं, मी कॅलेंडर बघितलं आणि मग पुढची तयारी केली. नंतर रांगोळी मला मोठी काढायची होती आणि फुलांचं पण डेकोरेशन करायचं होतं, पण आरव इकडे रांगोळी घेऊन सांडत बसला आहे आणि आरव काहीच ठेवत नाही. त्याला जर राग आला तर सगळी रांगोळी विस्कटून टाकतो आणि प्रत्येक गोष्ट मला करायची मला करायची असं करतो. त्याची पण चुकी नाही आहे, कारण घरात त्याला खेळायला कोण नाही आहे, मी एकटीच असते, त्यामुळं त्याच्या सगळ्या अपेक्षा माझ्याकडूनच असतात. माझ्याजवळच बसतो, माझ्याजवळच खेळतो, मी जे करेल तेच करायचं असतं त्याला. त्यामुळे त्याला पण थोडी रांगोळी दिली मी, तिथे साईडला कर म्हटलं तुला काय करायचं ते पसारा. आणि मग मी माझं पटकन सिम्पलच रांगोळी काढून घेतली, जास्त काही पसारा करत नाही बसले, कारण की मला पुढची तयारी करायची होती, सम्या वगैरे साफ करायच्या होत्या अजून म्हणून. मग ही पूजेची मांडणी वगैरे सगळी करून ठेवली होती मी अगोदर, कारण की फक्त मग नंतर दिवे घासायचे आणि वाती वगैरे लावून पूजा वगैरे मांडायची डायरेक्ट म्हणून. आणि इकडे बघा मी लॅपटॉपवरती सगळं सामान ठेवते, कारण की जे नाही लागत ते रोज रोज आपण खाली ठेवत नाही ना, म्हणून मग मी हे वरच ठेवल्या होत्या ह्या समया. ह्या समया लग्नात दिलेल्या आहेत आईने. आणि मी जे घासते आत्ता त्या मी पंढरपूरवरून 2 आणल्या होत्या. आणि आत्ता गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं त्यावेळी अजून एक दिवा आणला होता, जो अखंड लावायचा होता म्हणून तो काचचा दिवा तो आणला होता मी. तर हे जास्त कलेक्शन नाही माझ्याकडे, एक 5-6 पणत्या आहेत, पण जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या दीपामावस्येला पूजाव्यात असा नियम आहे.
म्हणून मग त्या पुजल्या आणि 5 कणकेचे दिवे बनवायचे, तर ते नंतर बनवणार आहे मी. अगोदर म्हटलं हे सगळं क्लीन करावं आणि सगळी तयारी करून ठेवायची, मग संध्याकाळी फक्त पूजा वगैरे करायची. आणि माझ्या किचनमध्ये खिडकी अशी आहे आणि खिडकीच्या समोरासमोर फ्रीज आहे आणि फ्रीजवर जर मोबाईल लावला तर फ्रंटचं काही दिसत नाही, बॅकचं सगळं दिसतंय. आणि इकडे ठेवला की सगळं खिडकीचा उजेडच असा एवढा पडतोय की असं व्हिडिओ ब्लर ब्लर दिसतो, व्यवस्थित नाही दिसत. तर बघा पण त्या घासून काढल्यानंतर त्या किती सुंदर दिसतात. इकडे माझी पूजा चाललेली आहे संध्याकाळची. आणि एक पंती लावल्यानंतर त्याच पंतीने दुसऱ्या पंत्या लावू नयेत असं पण मी ऐकलेलं आहे. असो, प्रत्येकाचे वेगवेगळे नियम असतात आणि जे नियम आहेत ते पाळले पण पाहिजेत. ज्याच्या त्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. तर मी 5 कणकेचे दिवे बनवले होते. त्यांनी आरवला पण ओवाळायचं होतं आणि जी पण ते आपण जे निरंजन वगैरे आपण समया वगैरे पूजल्यात त्यांना पण ह्या कणकेच्या दिव्यांनी औक्षण करतात. मी साधी सिंपलच पूजा मांडली होती आणि आज सगळ्या ताईंच्या घरी हीच गडबड चालली असेल, दिवे पूजायचेत म्हणून. तर सर्वांना दीपाअमावस्येच्या शुभेच्छा. आणि माझ्यासोबत माझ्या सर्व सर्व ताई आहेत ज्या नवीन ब्लॉगर आहेत, नवीन यूट्यूब चॅनल ओपन केला आहे आणि त्यांना पण एक पाऊल पुढे टाकायचं आहे. तर त्यांना सर्वांना स्वामींनी असंच पुढे नेऊ आणि त्यांचा पण चॅनल चांगलाच ग्रो हो ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. उद्या अजून एका नवीन विषयावर भेटूया. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. माझं कुठं चुकीत असेल तर मला कमेंटमधून नक्कीच सजेस्ट करा की ताई असं नाही, ताई असा व्हिडिओ कर म्हणून. मला आवडेल ऐकायला, मी नाराज होणार नाही. Bye bye. Shri Swami Samarth.